आपण इथं इनाम द्यायला यायचंय केतुल बापू शिंदे.
आणि पृथ्वीराज मोहोळ पैलवानचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होतो.
चला ग्रामस्थ मंडळी.
आणि शाबास. शाबास. महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज राजाभाऊ मोहोळ.
या ठिकाणी बाबासाहेब गायकवाड यांच्यातर्फे 11,000 रुपये, त्याचप्रमाणे संदीप दादा कोदरे यांच्यातर्फे 11,000 रुपये, रवी दादा कोदरे यांच्यातर्फे 10,000 रुपये, त्याचप्रमाणे सोमनाथ आप्पा शिंदे यांच्यातर्फे 2,000 रुपये,
माझ्या श्रीकांत गायकवाड यांनी सुद्धा सत्काराला खाली या.
त्याचप्रमाणे संदीप दादा लोणकर यांच्यातर्फे 2,500 रुपये, अशोक भाऊ.
MH 12 KJ 52
सगळ्यांना
सॉरी 8253 नंबरची गाडी काढा. कोणाची गाडी आहे? सिकंदर शेख पैलवानची गाडी ट्रॉफिक मध्ये अडकलेली आहे. पैलवान बोला.
सगळ्यांना पहिलं असतील भैया असतील त्यांनी कालपासनं फोन करून पप्पांना असन मला असन बोलावलं, कारण का पुणेकरांचं एवढं प्रेम आणि मुंढवाकरांचं एवढं प्रेम, कारण का पहिल्यापासून लहानपणापासून इथनं कुस्ती करून गेलेलो आहे, या मातीत मोठा झालेलो आहे आणि आज खूप आनंद वाटतोय की या मातीतनं महाराष्ट्र केसरी होऊन या मातीत उभा राहतोय. खरं तर सगळ्यांचा धन्यवाद आणि भैयांचा पण धन्यवाद, त्यांनी बोलावलं आणि सत्कार केला आणि सगळ्यांचा धन्यवाद. ग्रामस्थांनी बोललो ना, मुंढवा ग्रामस्थांनी बोलावलं आणि लहानपणापासून सर तात्या लहानपणापासून या मातीत करतोय आणि खूप लहानपणापासून म्हणजे आमचा आजोबा असतील, पहिला बारका गडा असायचा, पहिला हाताला फिरून असायचा तेव्हा बसणं आणि आतापर्यंत महाराष्ट्र केसरी होऊन या मातीत उभा राहतोय, खूप आनंद होतोय.
हा, बरोबर.
धन्यवाद मुंढवा ग्रामस्थ.
धन्यवाद, धन्यवाद पैलवान. विसरण व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा. फुरसतीच्या वेळा देवाने घडवलेलं हे रत्न. करा टाळ्या सर्वांनी जोरदार.
तात्या, ओ तात्या, या पृथ्वीराज मोहोळ महाराज एक वर्ष याच्या वडील उप महाराष्ट्र केसरी राजेंद्र मोहोळ आणि यांच्या मातोश्री या दोघा आई वडिलांनी अतिशय त्याग करून दिल्लीला त्या ठिकाणी राहायला गेले आणि मुलगा मेहनत करत असताना त्यांना त्यांनी सोन्याचा तुकडा त्या ठिकाणी चारला.
बोला बोला. हा. हो. बरोबर.
आणि त्या तुकड्याचा चीज झालं. त्याला ग्रामस्थांच्या वतीने तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचा खूप खूप आभार आणि असंच प्रेम आमच्यावर कायम राहू द्या, ही तुम्हाला भावी वाटचाली शुभेच्छा.